आजची सेवा आमच्या जन्मभूमीमध्ये म्हणजे हंगरगा या ग्रामामध्ये आज बरंच वर्षापासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्याचा आशीर्वाद विचार जर केला गेला श्री हरिभक्तपरायण गुरुवर्य दत्तूपंत महाराजांना दिलेला आशीर्वाद, थोडं त्याच्यातला इतिहास थोडं सांगल्याशिवाय लक्षात येणार नाही. मारुती सावकार म्हणून आमच्या गावामध्ये प्रतिष्ठित व्यक्ती, बक्कळ पन्नास एकर जमीन, साठ एकर जमीन, परंतु लेकरं होईना झाले. लेकरं झाले पण मरलाले, पोरं झाले की मरायचं. आळंदीची वारी त्यांची आमची चालू होती. माझ्यासोबत विठ्ठलराव पाटील बिरादार हीच तिघं मिळून आम्ही वारी करत होतो. सप्त्याचा मूळ इतिहास आहे. मग त्या दिवशी इंद्रायणीमध्ये स्नान करून बाहेर निघाल्या सहज सावकार म्हणले, महाराज आमच्या मागे जे लागलेला भोग आहे ते कधी सरल? एकच शब्द म्हणलो त्याला, कधी सरल हे आपली काही ताकद नाही, आपण जाऊ दत्तूपंताकडे. मग दोघंही बळका त्या ठिकाणी तिघं गेल्या दत्तूपंताला नमस्कार केल्यावर महाराजाला सांगण्याच्या आधी ओळखीले, काहीतरी हेतू घेऊन आला असा असतो म्हणले ते. म्हणलं, काय नाही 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 तू चोरून बोलायचं नाही, काय गोष्ट आहे. सावकार आले, त्यांच्या संग मी आलेला आहे, त्यांची समस्या काय बघा, सांगणं नाही करणं नाही काहीच नाही. त्यावेळेस त्यांनी म्हणले, बाबा अरे मारुती तुला मुलगा हो वाटते ना? हो वाटते. मग इथं आळंदीला एक आमुष्याची पंगत कर, पहिला शब्द. दुसरा शब्द, तुझ्या गावामध्ये कृष्णाष्टमीचे तीन सप्ते कर. हो म्हणून ते शब्द प्रसाद हातात घेतला. पहिला सप्ताह सुरू झाला की लगेच दुसऱ्या सप्त्याला लगेच दुसऱ्या सप्त्यापर्यंत हरी जन्मला. हरिप्रसाद त्याचं नाव ठेवले बरं का. याप्रमाणे या ठिकाणी या सप्त्याची निर्मिती अशी झालेली आहे. आणि ते बऱ्याच दिवसापासून चालत आलेला हा आशीर्वाद सद्गुरू धोंडोपा दादासाहेबचे पूर्ण शिष्य आणि शिष्याचा त्यांचा आशीर्वाद म्हणजे दत्तूपंत, आणि तेच प्रमाणे या ठिकाणी या सप्त्याचा आशीर्वाद चालू आहे. म्हणून आज हे आरंभ जे झालेला आहे तर याला पर्वकाळ कसा साधला आजच्या आमच्या सप्त्याचा. कृष्ण जयंतीचा सप्ताह बळीराम दादाच्या मंदिरामध्ये इकडल्या बाजूला जे पुढचा परिसर आहे ना, त्या परिसरामध्ये आम्ही उभाटा केलेलीच तारीख आणि कृष्णाष्टमीपर्यंत आज त्यांचा काळा होतो.
असा हा पर्वकाळ साधलेला आहे. आणि त्या सप्त्यामध्ये आज आ, आ, यंदा आमच्या गावाला एक पर्वकाळ साधला. ते कोणता पर्वकाळ म्हणजे माऊली ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म सातशे पन्नास वर्षे पूर्ण गावोगाव याच्याकरता काही सप्ते उभा करायला, तर ते पर्वकाळ आम्हा तुम्हाला साधलेले आहे बरं का. साधला हा पर्वकाळ.
गेला अंतरचा काळा, गेला अंतरचा काळा, गेला अंतर.